नमस्कार. मी परत आता दुसऱ्या दिवशी आपल्या भेटीला आलेली आहे. चैत्र महिन्यापासून आपले नवीन वर्ष सुरू होते, तेव्हा त्या महिन्यातल्या गौरीपासून आपण गौरीपूजन ह्या विषयाची सुरुवात करावी असे काहींना वाटू शकते. पण सुदृढ बालकांनी घर भरले राहावे अशी प्रत्येक मातेची इच्छा असते. त्या पूजेपासून आपण सुरुवात करूया असे मला वाटले. जन्मानंतरची पाचवी सहावीची पूजा झाल्यानंतरची ही पूजा ज्योतीची. श्रावण सुरू झाला की देव्हाऱ्यात किंवा ठरलेल्या जागी ज्योतीची प्रतिष्ठापना होते. नागोबा घ्या नागोबा घ्या असं नागपंचमीला नागपूजेसाठी टोपलेतून नागोबा घेऊन माणसं यायची. घराबाहेर जाऊन दारातल्या नागोबाची श्रद्धापूर्वक रीतसर पूजा व्हायची. काही ठिकाणी 7 पिल्लांसह नागोबा भिंतीवर रेखाटून त्याची पूजा करायची रीत होती. काही ठिकाणी मातीचा फणा आणून त्याची पण पूजा करतात. नागचौथीला उंबरठ्यातून आत येणाऱ्या ह्या पाहुण्याची रांगोळी रेखाटतात, त्याला भाऊ पण मानतात. काही ठिकाणी नागचौथीला भावासाठी उपास धरतात. दुसऱ्या दिवशी नागोबा बाहेर पडताना दाखवतात. तंबिटाचे लाडू ह्या सणाचा नैवेद्य असतो. शेती करण्याइतका उन्नत माणूस झाला तेव्हा त्याला शेतीला उपकारक काही प्राणी महत्त्वाचे वाटल्यामुळे ते देवस्वरूपात गेले. विष्णूचा शेषनाग, नाग साम्राज्य वगैरे कल्पना त्यात आल्या. त्या काळी म्हणजे 4-5 पिढ्यांपूर्वी 7-8 वर्षाच्या मुलींचे लग्न व्हायचे. ती मुलगी माहेरी किंवा सासरी राहिली तरी अनेक बंधनात अडकायची. मी माझ्या 11व्या वर्षी कायमची साडी नेसू लागले. हे ऐकून आत्ताच्या मुली चेष्टा करतील. आता वय, नाते यांचे कपड्यांशी कोणतेच गणित राहिलेले नाही. परदेशाप्रमाणे कोणत्याही वयाला कोणतेही कपडे घातले जातात. अंग उघडे टाकणारे, शरीर दाखवणारे. त्या काळात झपले, फ्रॉक 6व्या वर्षी आत्याकडून परकर पोलका यायचा. पुढे वरवंटा साडी, नऊवारी साडीप्रमाणे काष्टा ओचा खोचायचा, पण पदर खांद्यावर न ठेवता कमरेला गुंडाळायचा. असे बोजड वस्त्र अंगावर आले की गळ्यात मंगळसूत्र आणि बोरमाळ, एकदाणी सारखा एखादा दागिना गळ्याला कायमचा चिकटायचा. हातात काचेच्या बांगड्या. बांगडीच्या आवाजावरून आम्हाला कोण काय काम करतंय ते त्या काळात कळायचं. केसांची वेणी किंवा अंबाडा सारेच बांधलेले.
नेसता कपडा घट्ट बांधलेला, तसेच केस पण बांधलेले. स्वयंपाक बसून ओट्यावर व्हायचा. अन्नात केस पडू नये हा पण उद्देश होता. सासूबाई, चुलत सासूबाई, मामंजी, भाऊजी, अक्का, ताई म्हणजे नंदा, किती नातांची ओझी. भाऊजी आणि वंसता अंगणात लंगडी खेळण्याच्या वयाच्या असायच्या, पण आहो जाओ असा मान ठेवत त्यांची तंत्र जपायची. ही एक कसरतच होती. मग नागपंचमीला माहेरचे कोणी बोलवायला न्यायला आले की त्या मुलीला होणारा आनंद कल्पना करा. घरी गेल्यावर मेहंदीने हात रंगायचे, हातात किणकिणत्या नवीन बांगड्या यायच्या, मैत्रिणींची भेट, कारण तेव्हा सणाला सर्वच मुली माहेरी यायच्या. माहेरवाशिणी माहेरी येतात, गप्पा, मस्ती, गाणी, खेळ. निर्बंध मिळालेले माहेरचे 4 दिवस. घरातले कोणीतरी अंगाला तेल लावणार, वेणी घालून देणार, कौतुक ओसंडणारे प्रेम आणि आनंदाचे माहेरपण. माहेरच्या बांगड्यांचे महत्त्व कधी विचारात घेतले आहे का? आपण कधी त्याबद्दल विचार केला आहे का? ही माहेरची बांगडी म्हणजे लेक सासरी जाताना आईने लेकीवर दाखवलेला विश्वास आणि दिलेले आश्वासन, तुला कधी अडचण आली तर तुझे माहेर तुझ्या पाठीशी आहे, तुझे दुःख कमी करण्यासाठी, आनंद मोठा करण्यासाठी तुझे माहेर आहे. ह्याची आठवण या हातातल्या बांगडीमुळे तुझ्या मनात सतत राहील. ही गोल बांगडी तुझे अंतःकरण हे विश्वची माझे घर या भावनेतून असू दे. तुझ्या घराण्याची मानमर्यादा, प्रतिष्ठा, घरातील एकजूट, घरच्या ज्येष्ठांचा आधार, सर्व काही या काचेच्या बांगडीप्रमाणे तुझ्या हातात आहे. काचेची बांगडी एकदा फुटली की पुन्हा सांधता येत नाही, हे सूत्र संसारात लक्षात असू दे. ही बांगडी जप. हे माहेरचे संस्कार लक्षात राहण्यासाठी नागपंचमी आणि संक्रांत निमित्ताने आईकडून बांगड्या येतात. मेहंदी, बांगड्या न्हावून वाकून घालून झाले, नवे वस्त्र, अंगावर दागिने, डोक्यात गजरे. लहानपणी या सर्वाची खूप हौस होती. त्या काळात बरं का, मस्त फराळ, जेवण, दंगा करून संध्याकाळ होणार. त्यापूर्वी किलबिलाट करत रंगीबेरंगी कपडे घातलेल्या मुली आणि सुवासिनींचा घोळका हिरव्यागार शेतांकडे जातो. तिथे मोठ्या वृक्षावर बांधलेले झोपाळे त्यांची वाट बघत असतात. मैत्रिणींसह मजेत घालवलेल्या त्या 4 दिवसांची मजा आता स्वतंत्र विचाराच्या, स्वतंत्र राहणीच्या, स्वतःच्या पायावर उभा असणाऱ्या स्वावलंबी मुलींना कळणे शक्य नाही. कारण त्यांना अशा गोतावळीच्या बांधिलकीतून मिळालेल्या स्वातंत्र्याचे महत्त्व कसे कळणार?
पूजेची ताटं सजवून गात जाणाऱ्या सौभाग्यवतींसह समूह शेतबांधाऱ्याकडे जायचा नागोबाच्या पूजेला. मुंग्यांची उंच वारुळं शेतात असतील तेथे नागवास्तव्य आहे असे समजून बायका गायच्या, चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबा पुजायाला पुजायाला. त्या काळात मुलींचे केस न कापलेले लांब लांब सडक असायचे. लांब केस सौंदर्याचे लक्षण होते. त्या केसांची दुपेडी, तिपेडी, पाचपेडी, सहा पेडी अशा वेण्या घालायची पद्धत होती. न्हायल्यानंतर विसविशीत केस न ठेवता पिशवीची वेणी घालायची. काकी मावशी समोर बसायच्या, त्यांच्यासमोर केस मोकळे करून बसायचे. प्रेमाची नात्याची काकी, आजी, ताई लांब लचक केसांमध्ये हळूवार बोटांनी तेल जिरवत मालिश करून द्यायची. मग वेणी, आंबाडा, काहीतरी केसाचा प्रकार घालून झाल्यावर त्या मुलीला, त्या व्यक्तीला नमस्कार करायची पद्धत होती. त्या मोठ्या व्यक्तीला वेणी घालून घेतलेल्या मुलींनी नमस्कार करायची पद्धत होती. त्यावर घालायच्या गजऱ्यांचे किती प्रकार होते. सुई दोऱ्यात ओवलेले गजरे, माळा, जाड दोऱ्यात गाठी मारून केलेल्या वेण्या, लांब देठांच्या फुलांचे देठात देठ गुंफून केलेले गजरे, गुंफलेले गजरे माळायच्या त्याच्या पण खूप पद्धती होत्या. फुलांचे प्रकार, आकार, रंग, गंध सारेच मनभावन, प्रफुल्लित करणारे, मनमोहक, आकर्षक, कलाकुसर दाखवणारे. फुलांसारखे केसांचे दागिने पण होते. ह्या पिढीत ते बघायला दोन ठिकाणी मिळतील. ऐतिहासिक सत्यघटनांवर आधारित विडंबनात्मक काढलेल्या सिनेमातून किंवा स्वामिनीसारख्या TV मालिकेतून हे सगळे दागिने बघायला मिळतील. केसांचे दागिने मोती, चांदी, सोने यांचे बनायचे. वेणीवर वेणी वेगवेगळ्या आकाराची आणि माध्यमांची होती. चंद्र, सूर्य, मुदी, फूल ह्या आकाराबरोबर रिबन, गोंडा वापरत होते. आंबाड्यावर घुंगरांचे आकडे, पांढऱ्या मोत्यांचे आकडे, आंबाडा पण वेगवेगळ्या प्रकारचा आणि त्याच्यावर सजावट फुलं आणि दागिन्यांची वर्णन संपणार नाही आणि ते जग, त्या पद्धती, ते रूप काहीच शब्दात पकडता येणार नाही. थोडी कल्पना यावी म्हणून मी हे वर्णन सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नागपंचमीच्या दिवशी स्वयंपाकात कडक नियम होते. चुलीवर तवा ठेवायचा नाही, भाजी चिरायची नाही, खुरपे वापरायचे नाही. नागपंचमीच्या कहाणीप्रमाणे साप कुळाला इजा होईल असे घरात वागायचे नाही. वरण भात प्रत्येक सणाला असतोच, पण त्या दिवशी उकडलेले पदार्थ करतात. त्यात दिंड महत्त्वाचे खाद्य आहे. कणकीच्या पुरणात पुरण भरून चौकोनी चिरोट्यासारखे दुमडून दिंड उकडतात. शेवटी दही भात असतोच. नैवेद्याला शेवयाची खीर लागतेच.
नागपंचमीचं वैशिष्ट्य आपण बघितलं, हे तुमच्या लक्षात आलं. ते आपण नाग साम्राज्य, विष्णूचा नाग अशा सगळ्या कल्पनेवरून तो विचार सगळा आपण करत गेलो. तसाच आणखीन एक आवश्यक प्राणी बैल, ह्याचीसुद्धा पूजा केली जाते. बरेच प्राणी आहेत ज्यांची पूजा केली जाते, पण आपण सर्वाचा विचार काही करणार नाही आहे. वर्षातला एक दिवस बैलपोळा किंवा बेंदूर असे वेगवेगळ्या राज्यातले सण आहेत, त्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. खरी बैलजोडी तेव्हा घरी येत असे आणि त्या बैलजोडीला बंदा 1 रुपया 10 रुपये असे, म्हणजे ह्या काळातले 1000 रुपये 100 रुपये असे दिले जायचे. आम्ही लहानपणी उभ्या राहायचो, बैलजोड्या येतील त्यांना पैसे देत राहायचो. आता सगळी पद्धत बंदच झाली आहे, लोकांना ह्यातलं काहीही माहीत नाही आहे. बैलांना वर्षभर सुंदर खाऊ पिऊ घालून त्यांना कष्ट करायला लावून जेव्हा एक दिवस विश्रांती दिली जाते तेव्हा त्यांचा तो दिवस म्हणून त्यांना सर्वांना दाखवायला ते कौतुकाने बैल घेऊन येत असत आणि मोठमोठ्या वाड्यांमध्ये त्या बैलांना कौतुकाने काहीतरी दिले जात होते. खरी बैलजोडी नसली तर रंगीबेरंगी सुंदर आकाराच्या मातीच्या बैलजोडीची पूजा पण करतात. वसुबारसेला गोवत्स गाईची पूजा होते. पंचमहाभूत प्राणी ह्यानंतर मानवी रूपातले देव असा पूजनाचा प्रारंभ होतो. माणसांनी झाडांची पूजा देखील केली. मानवी रूपातली देवता पण ती मूर्त रूपात नाही अशी जीवती. जीवतीचा छापील कागद भिंतीला चिकटवायचा. आमच्या घरी देव देव्हारा घरात उंच मोठ्या कोनाड्यात होते. ह्यापेक्षा भिंतीत कमानीचे मोठे देवघर होते. तिथे हा कागद लावत नव्हतो. त्या समोरच्या भिंतीवर कागद लावायचे. आई पाटावर बसून पूजा करायची. काही घरी दरवर्षी नवीन कागद पूजून विसर्जित करण्याच्या ऐवजी जीवतीच्या फोटोची फ्रेम करत असत. ती नंतर उचलून ठेवायची आणि श्रावणात देव्हाऱ्यात इतर देवांच्या तसबिरींबरोबर मांडायची पण पद्धत असते. हिला फुलांची माळ घातली तरी महत्त्व आघाडा आणि दुर्वांच्या जुड्यांचे जास्त आहे. इतर सर्व गौरीपूजनात पूजा करणाऱ्या मुली सुना रंगीबेरंगी नानाविध फुलांची देखणी सौंदर्यपूर्ण आरास करतात. आघाड्याच्या झाडाची टोकाकडची छोटी फांदी खुडून आणायची. हे झाड 1.5-2 फूट उंच असल्यामुळे टोकाची कोवळी फांदी लहानशीच असते. 5-6 डहाळ्या आणि तशाच दुर्वांच्या जुड्या घ्यायच्या. एकाआड एक असे आघाडा आणि दुर्वांची जुडी जाड दोऱ्यात गाठीने बांधत माळ बनवायची. ह्या हाराला सुईदोरा घेत नाहीत.
आज 75ला आलेल्या वयाला ही गाठीची माळ का करतात माहीत हवे. ज्योतीबद्दल खूप प्रश्न माझ्या मनात या लेखाच्या निमित्ताने उभे राहिले. उत्तरं शोधूनही ती मिळाली नाही. हा अभ्यासाचा तास नाही. ज्यांना काहीच माहीत नाही त्यांच्यासमोर माझ्या वर्णनातून काही गोष्टी उभ्या करण्याचा प्रश्न आहे. माझ्या आईने श्रद्धापूर्वक केलेली पूजा माझ्या डोळ्यासमोर उभी राहते.